नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्या सोबत एक सुंदरशी गोष्ट शेअर करणार आहे मित्रांनो. ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एक खूप महत्त्वाचा आनंद देणारा सण जवळ येत आहे, तो म्हणजे रंगपंचमी. आणि सर्वांना हा सण खूप आवडतो मित्रांनो. तर आजचा या रंगपंचमी सणाविषयी सुंदर व्हिडिओ आपण विद्यार्थी मित्रापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत आहोत. कारण मित्रांनो, आता इयत्ता 10वीचे पेपर चालू आहेत आणि या पेपरच्या काळामध्ये आपण हा सण साजरा तर करू, परंतु या सणासा निमित्ताने जे आपण रंग वापरतो अनेक ठिकाणाहून आलेले असतात, आपल्यासमोर तयार झालेले नसतात. यामुळे जर चुकून रंग आपल्या डोळ्यात किंवा त्वचावर काही इजा झाली किंवा डोळ्याला इजा झाली तर आपलं जसा आपल्या जीवनामध्ये आनंदाचा रंग भरला जाऊ शकतो, परंतु जर केमिकलयुक्त रंग असले तर तेवढाच मोठा तुमच्या भविष्याला धोका निर्माण होऊ शकतो मित्रांनो. कारण हा सण एका दिवशी तुम्ही साजरा करू शकता, परंतु तुमचे 10 वर्षे मेहनत वाया जाऊ शकते. तुमच्या पेपरच्या वेळेला जर रंग डोळ्यात गेलेत तर तुम्ही खूप खूप मोठ्या भविष्याच्या ज्या ज्योती आहेत त्या चमकण्याआधीच तुमचे जे डोळे आहेत किंवा त्वचा आहे त्याच्यावर जर या रंगाचा इफेक्ट झाला तर तुम्ही पेपरपासून वंचित राहू शकता मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ मी आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी सुरक्षित राहण्यासाठी बनवत आहे. याच्या मागं हाच उद्देश आहे की तुम्ही जे मेहनत घेतलेली आहे इयत्ता 10वीचे पेपर सुरक्षित द्यावं. इतर युवकांनी, युवा पिढींनी देखील याची काळजी घ्यावी, कारण हे रंग आपल्या समोर तयार झालेले नसतात, अनेक ठिकाणाहून आलेले असतात. याच्यामुळे हे रंग आपल्याला लवकर याची ओळख होत नाही आणि आपण वापरल्यानंतर याचा इफेक्ट होतो मित्रांनो. याच्यावर एकच सुंदर उपाय आपण समजून घेऊया मित्रांनो. तर या रंगपंचमीच्या काळामध्ये आपल्या भारतीय जे वनस्पती आहेत मित्रांनो, यापैकी एक पळस नावाची वनस्पती आहे आणि ही पळस नावाची जी वनस्पती आहे मित्रांनो, खूप सुंदर असे या सीजनमध्ये फुलं फुललेले असतात. काही फुलं त्याच्या झाडाखाली सडा पडलेला असतो आणि उन्हाने मस्तपैकी वाळून ते तयार झालेले असतात. आणि या फुलाचा आपण जर रंग तयार केला मित्रांनो, खूप सुंदर रंग तयार होतो आणि नैसर्गिक केमिकल रहित रंग तयार होतो आणि आपण हा रंग आपल्या आरोग्यासाठी घातक नसतो मित्रांनो. आणि या रंगपंचमी दिवशी हा रंग जर वापरला तर आपण अशा अनेक धोक्यापासून सुरक्षित राहू शकतो आणि अधिक आनंद मिळू शकतो मित्रांनो.
मग मला एवढंच सांगायचं मित्रांनो की तुम्ही आपल्या निसर्गाचं जे वरदान आहे त्याचा वापर करत चला आणि सुरक्षित राहा मित्रांनो. कारण निसर्ग आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी एक सिंहाचा वाटा असतो निसर्गाचा, पण आपल्याला ज्ञान नसल्यामुळं आपण या निसर्गाचं काय करतो, दुर्लक्ष करतो आणि ऱ्हास करतो मित्रांनो. तर खरंच निसर्ग हा आपल्याला प्रत्येक गोष्ट देत असतो मित्रांनो. तर या सुंदर अशा पळस या वनस्पतीच्या फुलापासून तयार झालेला रंग किंवा इतर रंग जर सुरक्षित असेल तर तो वापरू शकता मित्रांनो. परंतु परीक्षेच्या काळामध्ये तुम्ही नक्कीच काळजी घ्या आणि आपले जे डोळे आहेत मित्रांनो तर ते जपा, त्वचा जपा आणि परीक्षेच्या काळामध्ये कोणत्याही पद्धतीचं आपल्या शरीरावर डोळ्यावर परिणाम होणार नाही त्यापासून काळजी घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून मला हा संदेश देण्याचा मी प्रयत्न करतोय मित्रांनो, कारण तुम्ही उद्याचे भविष्य आहात, आईवडिलांचे केलेले कष्ट आहात, त्यानंतर आईवडिलांनी बघितलेले स्वप्न आहात, त्यानंतर प्रत्येक तुमचे जे नातेवाईक आहेत तुमच्यावर अनेक गोष्टीवर विचार करून ते तुमच्यावर विश्वास ठेवून आहेत मित्रांनो. कारण ज्या वेळेला निकाल लागेल त्यावेळेला अनेक लोकांचे तुम्हाला फोन येतील. या सर्व आनंदात जर तुम्हाला सुरक्षित राहून जर त्यांच्यासोबत तुमचा आनंद शेअर करायचा असेल तर आत्ताच काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि हा आनंद तुम्हाला मुकणार नाही तुम्ही, याची तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून पावलोपावली तुम्ही काळजी घ्या. रंगपंचमी साजरी करा पण सुरक्षित राहून करा मित्रांनो. खूप काळजी घ्या आणि दुसऱ्याची बी काळजी घ्या, स्वतः सुरक्षित राहा. आणि अशा या दहावीच्या ज्या पेपरचा जो कालखंड आहे या काळामध्ये तुम्ही पण आनंदित राहा मित्रांनो. सण पण साजरा करा पण सुरक्षित राहून करा. तर हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. आणि सुंदर असा पळस या वनस्पतीचा रंग तर वापरा किंवा तुमच्या डोक्यामध्ये सुरक्षित एखादा रंग असेल तो वापरू शकता मित्रांनो. आणि खूप सुंदर अशा पद्धतीने हा सण साजरा करा, कारण अनेक रंग एकत्र येऊन एक सुंदर रंग तयार होतो, तो म्हणजे एकतेचा. कोणताही एक रंग तयार झाला म्हणजे त्याच्यामध्ये एकता असते मित्रांनो, आणि तो जीवन घडवणारा असतो, आपल्याला प्रेम जिव्हाळा वाटणारा रंग असतो. म्हणून हा सण आपल्याला खूप सुंदर असा संदेश देत असतो मित्रांनो. तर नक्कीच या सर्वांचा विचार करता तुम्ही सुरक्षित राहा. आणि आपल्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यासाठी तर खास हा व्हिडिओ आहे, त्यांनी पण काळजी घ्यावी, इतर मुलांनी पण काळजी घ्या आणि आनंदात राहून एकमेकाला सहकार्य करून हा सण साजरा करा. हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण जी चर्चा केली ती फक्त तुम्हाला सर्व काही ज्ञान आहे मित्रांनो, परंतु एक आठवण म्हणून एक तुम्ही एक सुंदर पद्धतीने एक काळजी घ्यावी म्हणून माझ्या मनातील भावना मी तुमच्या पुढं शेअर केल्या आणि तुमच्यासोबत या भावना शेअर केल्यानंतर मला देखील आनंद मिळणार आहे मित्रांनो. कारण या ठिकाणी कोणतंही पाऊल उचलण्याआधी एक सुंदर पद्धतीने आपण काय करत असतो मित्रांनो, एकमेकाची काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं या परीक्षेच्या काळामध्ये आनंदाने रंगपंचमी साजरी करा. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन, कारण या आनंदाच्या क्षणी सर्वांचं एकमेकाला सहकार्य असावं हीच विनंती. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.